डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. बुर्ली किर्लोस्करवाडी रस्त्याचे अपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी राष्ट्रवादीचे रास्ता रोको आंदोलन. गेल्या काही वर्षापासून बुर्ली किर्लोस्करवाडी हा राज्यमार्ग रखडलेल्या अवस्थेत आहे. रस्त्यावरून शाळकरी मुले, मुली, आबालवृद्ध तसेच सर्वसामान्य नागरिक, महिला यांचे वाहतुकीचे अतोनात हाल होत आहेत. तसेच रस्त्याच्या बंद अवस्थेतील कामामुळे धुळीमुळे श्वसनाचे विकार व अपघाताचे प्रमाणही वाढलं आहे. या सगळ्या समस्यांच्या निवारणासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं राहुल पाटील यांनी रास्ता रोको करून तीव्र निषेध व्यक्त केला. राहुल पाटील म्हणाले, दोन ते तीन वर्षापासून रखडलेल्या रस्त्याच्या कामामुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. सर्वसामान्य जनतेचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. काही असामाजिक तत्वामुळे बुर्ली गावच्या नागरिकांचे अतोनात हाल होत आहेत. प्रशासनाच्या वतीनं पी डब्ल्यू डी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. प्रशासनाने त्यांचे पत्राद्वारे उद्यापासून रस्त्याचे काम व लाईटचे पोल शिफ्टिंग करून काम तात्काळ चालू करतो म्हणून ठेकेदारास लेखी पत्राद्वारे कळवलं आहे. तसे राहुल पाटील यांनाही लेखी आश्वासन देऊन रस्त्याचे काम उद्यापासून चालू करतो असं सांगितलं. त्यामुळे आंदोलन तात्पुरते थांबवलं आहे. यावेळी माजी सरपंच पुष्पावती मिठारे, भालचंद्र पाटील, अमित पाटील, प्रहार संघटनेचे सूर्यकांत सुतार, रिपब्लिकन पार्टीचे अमोल धाईंजे, राहुल चव्हाण, सुनील कुंभार, विलास फाटक, संजय पवार, अविनाश शिंदे तसेच असंख्य नागरिक आंदोलनात उपस्थित होते.
रस्ता रोक आंदोलन केलेलं आहे. या रस्ता रोक आंदोलन करण्याचे कारण म्हणजे आपल्या बुर्ली किर्लोस्करवाडी रस्त्याचे काम गेले तीन वर्ष झालं रखडलेलं आहे आणि जे काम चालू आहे ते अत्यंत संथ गतीने चालू आहे. त्यामुळे गावातील लोकांना मणक्याचे विकार, श्वसनाचे प्रॉब्लेम, त्याबरोबरच शालेय विद्यार्थ्यांना देखील या सगळ्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. त्यासाठी आम्ही हा रस्ता आज रस्ता रोक आंदोलन केलेलं आहे. तरी आमची प्रशासनाकडे एकच मागणी आहे की रस्ता आजच्या आज ताबडतोब रस्ता आज सुरुवात केली पाहिजे. त्यांच्या इन्स्ट्रुमेंटप्रमाणे जो काही त्या इन्स्ट्रुमेंटमध्ये आहे त्या पद्धतीने रस्ता आजच्या आज त्यांनी चालू करावा, अन्यथा आम्ही आंदोलन त्याशिवाय स्थगित करणार नाही.
थांबलेला रस्ता चालू झाला पाहिजे. धन्यवाद.
चालेल.